ॐ राम कृष्ण हरि.
ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री ज्ञानदेवाय नमः. श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. अभंग ज्ञानेश्वरी अध्याय 16वा, दैवासुर संपद विभाग योग. ऑडिओ क्रमांक 4, अभंगचरण 210 ते 266. दैवी संपत्तीतील आठवा गुण आहे तप. तप, तपस्या समानार्थक शब्द आहे. मनाचा संयम व कठोर साधना तपामध्ये अभिप्रेत आहे. तप म्हणून एकदा स्वीकारलेली जीवन पद्धती 12 वर्ष सांभाळायची असते. साधारणपणे 12 वर्षांनी शरीरातील सर्व जुन्या पेशी मरून देह नवीन पेशींनी युक्त होतो. म्हणून शास्त्रामध्ये तप 12 वर्षाचं सांगितलेलं असतं. तसेच 12 वर्षे साधना केल्यामुळे शरीराला त्या साधनेची सवय होऊन जाते. ज्ञानदेवांनी तप या दैवी गुणाचे 2 प्रकारे स्पष्टीकरण केले आहे. ज्ञानदेवांनी 108 या ओवीत तपाची व्याख्या केलेली आहे. तप म्हणजे आत्मानुभवाच्या विकासाकरता प्राण, शरीर आणि मन यांची आटणी करायची. आत्मानुभवाच्या विकासाकरता प्राण, शरीर व इंद्रिय झिजवायची म्हणजे तप. असे 12 वर्ष तप केले की साधकाचा देह जणू नवीनच होतो. पार्वती, ध्रुवबाळ वगैरे अनेकांची उदाहरणे तपासाठी प्रसिद्ध आहेत. वनात जाऊन झाडाखाली बसून आहार नियमन करून इंद्रियांचे दमन करून परमेश्वराच्या चिंतनात एकाग्र होण्याची साधना म्हणजे तप. आत्मानुभवाचा विकास करायचा म्हणजे कोहम म्हणणाऱ्या जीवाचा सोहम पर्यंतचा प्रवास. जीव जन्माला आला की कोहम म्हणतो, हळूहळू मोठा होत जातो तसा देहोहम म्हणत जातो. मग देहाला सुख होईल अशा गोष्टी मिळवण्याच्या प्रयत्नात राहतो. जन्मोजन्मी हेच देहोहमचे संस्कार दृढ होत राहतात. त्याच्या बळकट पाशातून सुटायचं असेल तर इंद्रिय वश केली पाहिजेत, म्हणून शास्त्रात तप करण्यास सांगितलेलं आहे. तप करणारा साधक एकांत स्थानी बसून परमेश्वराचे चिंतन करत राहतो. त्याचं कारण त्याला सुदृढ झालेल्या देहबुद्धीचे पाश अदृढ करायचे असतात. त्याकरता सुरुवातीला हट्टानं शरीराला परमेश चिंतनात लावावं लागतं. यामध्ये शरीर व इंद्रियांची आटणी होते, म्हणजे ती आत्मप्राप्तीच्या मार्गात झिजवली जातात. एका जागी बसण्याची देहाला सवय लागली की साधक सोहमध्यान करू लागतो किंवा गुरुंनी दिलेला जप श्वासावर जपू लागतो. मनपवनाची दाखवोनी वाट, गगनासी गाठ बांधी येली. मनपवनाचा मार्ग म्हणजे सोहम ध्यानाने श्वासावर नियंत्रण मिळवून साधक प्राणांचा मूर्धनी आकाशात लय करतो, म्हणजेच प्राणांची आटणी करतो. प्राण, शरीर व इंद्रिय कशी झिजवायची ते ज्ञानदेव 5 दृष्टांतांनी स्पष्ट करतात. यासाठी दानाचा पहिला दृष्टांत दिलेला आहे.
पुण्यप्राप्तीसाठी दाता सर्वस्वाचं दान करतो, त्यावर तो आपला अधिकार ठेवत नाही. पुण्य मिळण्यासाठी जशी धनादींची आटणी करायची तसे प्राण, शरीर व इंद्रिये आत्मलाभाकरता झिजवायची. 106व्या ओवीत वेचणे ते व्यर्थ करणे या चरणाचा अर्थ दांडेकर प्रतीत फलाशा ठेवल्यामुळे दान व्यर्थ ठरते असा केलेला आहे. तप म्हणजे शरीर, प्राण व इंद्रियांची आटणी करायची हे स्पष्ट करण्यासाठी ज्ञानदेव हा दृष्टांत देत आहेत हे लक्षात घ्यायला हवं. त्यामुळे फलाशा ठेवल्यामुळे दान व्यर्थ ठरते हा अर्थ येथे जुळत नाही. त्यामुळे पुण्यप्राप्तीसाठीच जसं धन आटवून टाकायचं म्हणजेच देऊन टाकायचं, तसं आत्मप्राप्तीसाठी शरीर, प्राण व इंद्रिये झिजवायची. हा स्वामी स्वरूपानंदाने केलेला अर्थच योग्य दिसतो. दुसरा दृष्टांत आहे इंद्रावणी व औषधाचा. साखरे प्रतीत इंद्रावणी म्हटलेलं आहे तर बाकी प्रतीत औषधी म्हटलेलं आहे. इंद्रावणी म्हणजे कडू वृंदावनाचं फळ. हे कडू असल्यामुळं कोणी खात नाही, त्यामुळे ती फळे सुकून जातात. विषावरती औषधासाठी या फळांचा फक्त उपयोग केला जातो. ही फळे स्वतः नाहीशी होऊन दुसऱ्यांना जगवतात, जण दुसऱ्यांना जगवून स्वतः झिजतात म्हणजे पुण्यच प्राप्त करून घेतात. त्याप्रमाणे तपात शरीर, प्राण व इंद्रिय झिजवायची आहे. औषधी हा अर्थ स्वीकारला तर औषधी म्हणजे वनस्पती, नास्ती मूलम अनौषधम असं म्हटलं जातं. प्रत्येक वृक्षामध्ये काही ना काही औषधी गुणधर्म असतातच, म्हणून वनस्पतींना औषधी म्हटलं जातं. वनस्पती आपली फुले फळे दुसऱ्यांना देतात व स्वतः सुकून जातात. त्या वनस्पतींसारखी शरीराची आटणी करायची म्हणजे तप. तिसरा दृष्टांत आहे धुपाचा. धूप अग्नीत घातला की स्वतः नामशेष होतो व इतरांना सुगंध देतो. हाही दुसऱ्यांच्या उपयोगी पडून जणू पुण्यप्राप्ती करून घेतो. ते पुण्य मिळण्यासाठी स्वतःचा नाश करून घेतो. चौथा दृष्टांत आहे सुवर्णाचा. सोने शुद्ध करण्यासाठी अग्नीत टाकलं जातं तेव्हा त्यातील हिणकस भाग जळून जातो व शुद्ध सोनच शिल्लक राहतं. हिणकस भाग जळून गेल्यामुळं त्याचं वजन कमी भरतं, पण त्याचा शुद्धपणा वाढल्यामुळं त्याचं मोल वाढतं. तेजस्विता, शुद्धता मिळवण्यासाठी सुवर्ण अग्नीत जळून आपले वजन कमी करून घेते. तसेच इंद्रियांची आटणी केल्यामुळं साधकाला तेजस्विता व शुद्धता प्राप्त होते. कामक्रोधादी दोष जणू तपरूपी अग्नीत जळून भस्म होतात. पाचवा दृष्टांत आहे चंद्राचा. ओवीत पितृपक्ष असा शब्द आलेला आहे. भाद्रपद वद्य प्रतिपदा ते भाद्रपद अमावास्येला पितृपंधरवडा असं म्हणतात, कारण त्या 15 दिवसात पितरांना उद्देशून श्राद्ध केलं जातं. म्हणून येथे पितृपक्ष याचा अर्थ वद्यपक्ष. पौर्णिमेनंतर वद्यपक्षात चंद्र कले कलेने कमी होत जातो, स्वतः झीज सहन करतो पण कृष्ण पक्षाची वाढ करतो. परोपकाराचे पुण्यच जणू तो करतो.
दान, वनस्पती, धूप आणि चंद्र या दृष्टांतामधून ज्ञानदेवाने पुण्यप्राप्तीसाठी त्यांची होणारी आटणी स्पष्ट केलेली आहे व त्याचा मेळ आत्मप्राप्तीसाठी शरीरादींची केल्या जाणाऱ्या आटणीशी घातलेला आहे. तर सुवर्णाच्या दृष्टांतामधून त्यांनी आत्मप्राप्तीसाठी केलेल्या तपामुळे मिळणारी शुद्धता व तेजस्विता यांची प्राप्ती कशी होते ते सांगितलेले आहे. आत्मानात्मविवेक सतत जागरूक ठेवायचा हा तपाचा दुसरा भाग आहे. देह, इंद्रिय आणि प्राण यांची आटणी करणे म्हणजे तप. पण ही आटणी कशासाठी करायची? तर आत्मप्राप्ती व्हावी म्हणून. आत्मप्राप्ती होते म्हणजे काय होतं? तर आत्मरूप व परमात्मरूप वेगळं नसून एकरूपच आहेत असं ज्ञान करून घेणं आणि ते अनुभवणं म्हणजेच आत्मानात्म विवेक करणं. तेव्हा देह, इंद्रिय व प्राण यांची आटणी हा तपाचा पहिला टप्पा झाला व त्यायोगे आत्मानात्म विवेक हा तपसाधनेचा दुसरा टप्पा झाला. म्हणजे देह, प्राण व इंद्रिय यांची आटणी हा आत्मानात्म विवेक जागृत राहण्याचा सोपान आहे. तेव्हा तपामध्ये दोन्ही गोष्टी अभिप्रेत आहेत. आत्मानात्म विवेकात एक आत्मवस्तू सत्य असून इतर देहादी अनात्म गोष्टी नाशिवंत आहेत असं ज्ञान सतत जागृत ठेवायचं असतं. आणि त्यासाठी त्यांनी प्रसिद्ध दृष्टांत दिला आहे तो हंसाचा. हंस निरक्षीर न्यायासाठी प्रसिद्ध आहे. पाण्यापासून दूध वेगळं करण्याची त्याच्याकडे शक्ती आहे. तसा साधक देहापेक्षा आत्मा वेगळा आहे असे ज्ञान करून घेतो. आत्मबुद्धीपासून देहबुद्धी वेगळी करणे म्हणजे तप. साधक आत्मलाभासाठी अनात्म वस्तूत पांगलेल्या बुद्धीचा संकोच करतो, आटवतो. अशा वेळी जाग आल्यावर झोपेसहित स्वप्नाचा नाश होतो. त्याप्रमाणे आत्मसाक्षात्कार झाला की बुद्धीचा संकोच होत जातो, बुद्धी आत्मरूपात विलीन होऊन जाते. असं स्वरूप दर्शन घेणं तेच तप आहे. पुढचा गुण आहे आर्जव. ज्ञानदेवाने आर्जव व अहिंसा या दोन गुणांचे एकेका ओवीतच स्पष्टीकरण केलेलं आहे, कारण या गुणांचे त्यांनी 13व्या अध्यायातही स्पष्टीकरण केलं होतं. आर्जव म्हणजे सौजन्य, मनाचा सरळपणा. जो मनाने सरळ असतो तो सर्व प्राणीमात्रांच्या हिताकरता झटतो, कारण तो सर्वत्र आत्मबुद्धीनेच पाहत असतो. ज्ञानदेव यासाठी दोन दृष्टांत देतात. आईच्या स्तनातील दूध बाळाच्या पोषणासाठी असते. बाळाचं पोषण करणे हेच स्तन्याचं काम असतं. दुसरी गोष्ट त्याला ठाऊक नाही. तसेच आर्जव ज्याच्याकडे असेल तो फक्त दुसऱ्याचे हितच करेल. सर्व भूतमात्रात चैतन्य वसत असतं. सज्जनांच्या देहात निवास करावा व दुर्जनांच्या देहाचा त्याग करावा असं चैतन्याला वाटत नाही. तसेच आर्जव या गुणाने युक्त असणारा मनुष्य शत्रू वा मित्र या सर्वांचेच हित करण्यात तत्पर असतो. त्याच्या ठाई समबुद्धी वसत असते.
अहिंसा या पदाचं स्पष्टीकरण सुद्धा ज्ञानदेवांनी एका ओवीतच केलेलं आहे व त्यात अहिंसा शब्दाची व्याख्या केलेली आहे. अहिंसा म्हणजे काया वाचा मनाने सर्व प्राणीमात्रांच्या सुखाकरता झटणं. दुसऱ्याची हिंसा न करणे म्हणजे अहिंसा. प्रत्यक्ष एखाद्याचा वध करणे ही झाली शारीर हिंसा. दुसऱ्याला दुःख होईल असे शब्द उच्चारणे ही झाली वाचिक हिंसा व दुसऱ्याचे अहित चिंतने ही झाली मानस हिंसा. ज्याच्या अंगात अहिंसा मुरली असेल तो अशा कोणत्याच प्रकारची हिंसा करणार नाही. असं थोडक्यात स्पष्टीकरण करून नंतर ज्ञानदेवानी सत्य या 11व्या दैवी गुणाचे स्पष्टीकरण केलेलं आहे. सत्य या शब्दाचा रूढार्थ खरे बोलणे असा आहे. पतंजली प्रणित अष्टांग योग साधनेतील यम या अंगामध्ये त्यांनी जे 5 यम सांगितलेले आहेत त्यात सत्याची गणना केलेली आहे. सत्य हे वाचिक तप आहे. गोरक्षनाथ आपल्या सिद्धांत पद्धती या ग्रंथात म्हणतात, सत्यमेकम अजम नित्यम अनंतम चाक्षयम ध्रुवम ज्ञात्वा यास्तु वदे धीर सत्यवादी स कथ्यते. सत्य म्हणजे एक अज, नित्य, अनंत, अक्षय, ध्रुव अशा वस्तूला जाणून त्याविषयीचे धीर मनुष्याचे बोलणे होय व असा पुरुष म्हणजे सत्यवादी होय. येथे गोरक्षनाथांनी सत्य व सत्यवादी या दोन्हींची व्याख्या केलेली आहे. अज, नित्य, अनंत, सत्य अशी परमात्मा वस्तू जाणून घेऊन त्याबद्दलच बोलणारा असतो तोच धैर्यशाली असतो. सत्य गोष्ट स्वीकारायला मनुष्यामध्ये कमालीचं धैर्य लागतं, कारण ते परंपरागत रूढींना धक्का देणारं असतं. सत्य हा शब्द असं म्हणजे असणे या धातूवरून आलेला आहे. नेहमी असणारे ते सत्य, म्हणून परमात्मा वस्तूला सत्यम सत्यम ज्ञानम अनंतम ब्रह्म असं म्हटलं जातं. एक परमात्मा वस्तूच सत्य असून बाकी सर्व मिथ्या आहे. ही गोष्ट स्वीकारायला कमालीच्या धैर्याची आवश्यकता आहे, कारण विश्व भासत असल्यामुळं तेच सत्य आहे असं वाटत असतं. ज्ञानदेव सत्याचं विवरण करत असताना त्याचे दोन विशेष सांगतात की ते तीक्ष्ण असतं तसंच ते मृदूही असतं. असे परस्पर विरोधी गुण एकत्र असणे कसं शक्य आहे ते ज्ञानदेवाने उदाहरणानं पटवलेलं आहे. कमळाची कळी जलाशयातून वर येताना ती पाण्याच्या दाबाशी सामना करत बाहेर येते, त्यावरून तिचा तीक्ष्णपणा लक्षात येतो आणि तीच कमळाची कळी स्पर्शाला अत्यंत मृदू व सुखद असते. अशा प्रकारे तीक्ष्णता व मृदुता हे दोन्ही गुण तिच्याकडे असतात. चंद्राचं चांदणं भूमीवर पसरतं म्हणजे चंद्र तेजस्वी आहे. आता तेजस्वी आहे म्हणून त्याचे किरण सूर्यासारखे दाहक नाहीत, ते किरण शीतलही आहेत. तेजस्विता व शीतलता हे परस्पर विरोधी गुण त्याच्याकडे असतात. तिसरा दृष्टांत आहे औषधाचा. पूर्वी औषधे कडू असत, त्यामुळे ज्ञानदेव म्हणतात की केवळ पाहण्यानेही रोग नाहीसा करणारे व कडू नसणारे अशा औषधाची उपमा यासाठी देता येईल, पण तसे औषधच जगात नसल्यामुळं अशा उपमेची कल्पना करता येत नाही. आता विशेषतः लहान मुलांसाठी असणारी औषधं गोडसर चवीची असतात. ते रोग दूर करते याचा अर्थ त्यामध्ये रोगप्रतिकारक अशी शक्ती आहे, म्हणजेच ते तीक्ष्ण आहे व चवीला गोडही आहे. नाहीतर गोड पदार्थ प्रकृतीला घातकच असतात. चौथा दृष्टांत आहे पाण्याचा. पाण्याकडे मृदुता आहे, अगदी डोळ्यांना लावलं तरी त्यामुळे डोळे खुपत नाहीत, पण त्याच पाण्यामध्ये दगडालाही फोडण्याची शक्ती असते. कड्यावरून कोसळते तेव्हा ते दगडांनाही झिजवते. वेगाने वाहू लागले तर सर्व काही उद्ध्वस्त करून टाकतं. त्याप्रमाणे सत्य हे संशय नाहीसा करण्यासाठी तरवारीसारखं तीक्ष्ण असावं, पण ऐकायला अतिशय मधुर असावं. सत्यामध्ये असेच तीक्ष्णता व मृदुता हे दोन्ही परस्पर विरोधी गुण एकत्र नांदत असतात. ते संदेह नाहीसा करते तेव्हा ते लोखंडाच्या टोकाप्रमाणे तीक्ष्ण असतं. तसंच सत्य हे ऐकायला मधुरही असतं. सत्य गोष्ट ऐकणाऱ्याला सतत ऐकावीशीच वाटते. असे ते मृदू असले तरी त्याने ब्रह्माचाही वेध घेता येतो. असे ते तीक्ष्ण असते. ते मधुर असते, पण त्यामुळे त्याने कोणालाही फसवता येणार नाही. तसेच ते खुपणारेही नाही. पुढे ज्ञानदेव सत्य कसे असावे व कसे नसावे ते दृष्टांतानं स्पष्ट करतात. सत्याने केवळ हित व्हायला हवं. संगीतामध्ये परमात्मा प्राप्ती करून देण्याची ताकद आहे, ते ऐकायलाही मधुर असतं. पण पारध्याने सावजांना भुलवण्यासाठी म्हटलेलं गाणं जरी कानाला गोड लागत असलं तरी ते घातक असतं. असे अहित करणारे मधुर संगीत काय कामाचं? दुसरा दृष्टांत आहे अग्नीचा. अग्नी तर उघड उघड सर्व गोष्टी जाळून टाकतो. असे अहित करणारे सत्य ज्ञानदेवांना अभिप्रेत नाही. सत्य मधुरही असावे आणि ते ऐकणाऱ्यांना सतत ऐकावेसे वाटेल व बोलावेसेही वाटेल असं असावं. ज्ञानदेव सांगतात की कानातेची निघती मुखे, कानालाच मुखे फुटावीत असं असावं. वास्तविक बोलणे हे मुखाचं काम आणि ऐकणे हे कानाचं काम, पण त्या सत्याच्या ठिकाणी असणाऱ्या मधुरतेमुळे कानानेच जणू बोलण्याचे काम करावे एवढी त्या सत्याची गोडी वाटली पाहिजे. असं सत्य हे परब्रह्माचाही भेद करणार असतं. तेव्हा सत्य हे कानाला गोड लागणारे पण काळीज भेदणारे नसावे, तर ते आईच्या रागाप्रमाणे असावं. आई मुलाला रागावते, पण तिचं अंतःकरण मात्र मृदू असतं. तिनं वरवर धारण केलेले रागीट रूप हे केवळ मुलाच्या हिताकरता असतं. एकूण त्या सत्यात ऐकण्यासाठी मधुरता व त्याचबरोबर हित करण्याची ताकद असली पाहिजे. पुढचा दैवी गुण आहे अक्रोध. दैवी संपत्तीतील 12वा गुण आहे अक्रोध. अक्रोध म्हणजे न रागावणे. काम, क्रोध, लोभ, मोह, दंभ व अहंकार हे मनुष्याचे षड्रिपू सांगितलेले आहेत. त्यातील काम, क्रोध व लोभ यांना भगवंतांनी याच अध्यायात शेवटी नरकाची 3 द्वारे म्हटलेले आहे.
गीतेच्या दुसऱ्या अध्यायात भगवंतांनी विषयांचे ध्यान केल्याने म्हणजेच केवळ स्मरणानेही मनुष्याचा क्रमाने कसा घात होतो ते सांगितलं होतं. त्यात संगात संजायते काम, कामात क्रोधो जायते असं म्हटलं होतं. संगतीमुळे काम निर्माण होतो, कामामुळे ती इच्छा पूर्ण झाली नाही तर क्रोध निर्माण होतो. थोडक्यात मनाविरुद्ध आपल्या अहंकाराला ठेच पोचेल अशी कोणतीही घटना घडली की क्रोध निर्माण होतो. एकदा क्रोध निर्माण झाला की भगवंत म्हणतात त्याप्रमाणे समोह निर्माण होतो. समोह म्हणजे भ्रांती, मूर्छा, गुंगी, अज्ञान. रागामुळे सारासार विवेक राहत नाही व रागाच्या भरात करू नये ते कृत्य त्याच्या हातून घडतं. अतिरागी भीक मागे अशी एक म्हण प्रसिद्धच आहे. तेव्हा आपल्याला आत्मस्वरूपाचे ज्ञान करून घ्यायचे असेल तर क्रोधाला थारा देता कामा नये. अक्रोध या दैवी संपत्तीचा गुण अंगी बाणायला हवा. क्रोध काय येतो? समर्थ सांगतात, कल्पिला विषय हातीचा जावा, तेने गुणे क्रोध यावा. इच्छिलेला विषय हातातून निघून गेला, मिळाला नाही की क्रोध येतो. तेव्हा क्रोधावर नियंत्रण मिळवण्यासाठी आपल्या इच्छांवर ताबा हवा हे ओघानं झालं. आला क्रोध नावरे तो पढत मूर्ख, आला क्रोध सावरणे तो सत्वगुण असं समर्थांनी सांगितलेलं आहे. ज्ञानदेवांनी या दैवी गुणाचं स्पष्टीकरण दृष्टांतांनी केलेलं आहे. 129व्या ओवीतील तैसी नुपजे उपजविता क्रोधोर्मिगा हा चरण सर्व दृष्टांतांचं मूळ सूत्र आहे. काहीही बाह्य निमित्ताने क्रोधाची उर्मी निर्माण होत नाही हे त्यांना या दृष्टांतांमधून सांगायचं आहे. त्यासाठी त्यांनी 8-9 दृष्टांत दिलेले आहेत. त्यातील पहिला दृष्टांत आहे अणीचा. आता घालताही पाणी, पाषाणी न निघे अणी. दांडेकर प्रतीप्रमाणे या ओवीचा दगडाला पाणी घातले तर त्यातून अंकुर निर्माण होणार नाही असा अर्थ स्वीकारला तर मातीत अंकुर रुजू शकतो. दगडावर बी ठेवून पाणी घातलं तर तेथे ते बी रुजणार नाही. दगडाला पाणी घातलं तर त्यातून अंकुर फुटत नाही. अंतःकरणाकडे असंच दगडासारखं कठीणत्व हवं तरच तेथे इच्छा रुजणार नाही. इथे ज्ञानदेवानी अंतःकरण दगडासारखे कठीण हवे असं म्हटलेलं आहे. बाह्य निमित्ताने विकार निर्माण होता कामा नये. श्री शिरीषदादा कवडे याचं स्पष्टीकरण वेगळ्या प्रकारे करतात. 125व्या ओवीत आता घालिताही पाणी जैसे पाषाणी न निघे आणि असं म्हटलेलं आहे. या ओवी संदर्भात आता लावले याही पाणी असा एक पाठभेद आहे. पाषाणावर पाणी पडल्याने अथवा घातल्याने अणी येत नाही असा त्याचा सरळ अर्थ होतो. पाणी म्हणजे जल हा अर्थ स्वीकारून दांडेकर, बाबाजी पंडित वगैरे टीकाकारांनी दगडाला पाणी घातल्यावर त्यातून कळी किंवा कोंब येत नाही असं भाषांतर केलेलं आहे आणि जे वर दिलेले आहे. येथे पाणी या शब्दाचा अर्थ जल असा घेतला असल्यामुळं आणि याचा अर्थ तदनुषंगाने कोंब किंवा कळी असा करावा लागतो. वास्तविक आणि शब्दाचा अर्थ धार असा आहे. त्यावरूनच अणकुचीदार शब्द मराठीत वापरला जातोही. आता हा आणि शब्दाचा धार असा अर्थ घेतला तर पाणी या शब्दाचा जल हा अर्थ सुसंगत होत नाही. संस्कृतमध्ये पाणी म्हणजे हात असा अर्थ आहे.
हात लावून पाषाणांना धार होत नाही असा या चरणाचा अर्थ होईल. शाडूच्या मातीला हातानं आपल्याला हवा तसा आकार देता येतो. देवाचे मुकुट वगैरे बनवण्यासाठी ती टोकदारही करता येते. तसे दगडाला हात लावून दगड टोकदार करता येत नाही. तसंच ज्याच्याकडे अक्रोध आहे त्याच्या बाबतीत कोणत्याही बाह्य निमित्ताने क्रोध निर्माण होत नाही. ज्ञानदेवाने आपल्या एका अभंगात म्हटलेलं आहे की काट्याच्या अणीवर वसले तीन गाव. काट्याच्या टोकावर तीन गावे वसलेली आहेत. तेव्हा ज्ञानदेवांच्या मते अणी याचा अर्थ टोक असा दिसून येतो. त्यामुळे हाताने दगडाला टोकदार करता येत नाही हा अर्थ सुसंगत दिसतो. साईचं दही असेल तर ते घुसळून लोणी मिळेल, पण कांजी घुसळून लोणी मिळणार नाही. क्रोधाचा जेव्हा अंगात संचार होतो तेव्हा असाच सगळा देह घुसळून निघतो. हात, पाय, डोळे वगैरे प्रत्येक अवयवातून तो क्रोध बाहेर पडत असतो. शरीर थरथर कापू लागतं, कारण अंतःकरणात इच्छा आकांक्षा रूपी साईचं विरजण लागलेलं असतं. पण त्याच इच्छा नसतील तर क्रोध निर्माण होणार नाही. ज्ञानदेवांनी पुढचा दृष्टांत दिला आहे की त्वचा पाये शिरी हाले याही फडे न करी. यातील त्वचा आणि फडे या शब्दांवरून दांडेकरांनी सापाच्या कातेवर पाय दिला तरी ती फणा काढत नाही असा अर्थ दिलेला आहे. साप आपली जुनी कातडी बाहेर फेकतो, त्यात सापाचे अस्तित्वच नसते, तर ती कात फणा कशी काढेल? तसेच ज्याच्या अंतःकरणात इच्छा नसतील त्याला क्रोध कसा येईल? याच ओवीचा शिरीषदादा कवडे यांनी वेगळा अर्थ केलेला आहे. शिरीषदादा सांगतात की फडे न करी या चरणावरून सर्व टीकाकारांनी त्वचेचा अर्थ कात असा घेतलाय, पण फडे करी याचा अर्थ हल्ला करणे, भडीमार करणे असाही होतो. त्यामुळे त्वचा या शब्दाचा अर्थ वाघ, बिबट्या किंवा कोणत्याही हिंस्र प्राण्याचे कातडे असा होऊ शकेल. मग ओवीचा अर्थ असा होईल की अशा हिंस्र प्राण्याच्या कातडीच्या डोक्यावर कितीही पायांनी प्रहार केले तरी ते कातडे हल्ला करणाऱ्यावर उलट हल्ला करणार नाही. पुढचा दृष्टांत आहे वसंत ऋतू येवो किंवा जावो, आकाशाला काही फरक पडत नाही. वसंत ऋतू आला म्हणून त्याला काही फुलं येणार नाहीत. फुला फळांनी भरावे अशी वृक्षाची इच्छा असते, म्हणून वसंत ऋतूत त्याला फुलं येतात. आकाशाला कसलीच इच्छा नाही. ज्ञानदेव आणखीही काही दृष्टांतांनी अक्रोध कसा असतो ते स्पष्ट करत आहेत. तो भाग आपण उद्या पाहू. ज्ञानदेवांनी अक्रोध या दैवी गुणाचे स्पष्टीकरण करताना हाताने दगडाला टोकदार बनवता येत नाही, कांजी घुसून लोणी मिळत नाही, कातडीवर लात मारली म्हणून ती प्रतिहल्ला करत नाही व वसंत ऋतू आला तरी आकाशाला फुले येत नाहीत असे चार दृष्टांत दिले होते. आता आणखी काही दृष्टांत देतात, त्यातील शुकाचार्यांचा दृष्टांत आपण नंतर पाहू.
त्यापुढील दृष्टांतात सांगतात की राखेत तूप टाकून अग्नी प्रज्वलित होत नाही. तूप हे अग्नी प्रदीप्त करण्याचं काम करत असते. तसेच इच्छा सुद्धा क्रोध प्रदीप्त करतात, पण राखेसारखा काम शांत झाला असल्यामुळं तेथे क्रोध निर्माण होत नाही. या दृष्टांतात घृते ही जेवी असे म्हणून पुढच्या ओवीत तेवीची कुमारू क्रोधे भरे अशी जोडून ओवी घेतलेली आहे. याचा अर्थ हा राखेचा दृष्टांत येथेच संपत नसून त्याला जोड दृष्टांत पुढे येणार आहे. पुढचा दृष्टांत आहे, तेवीची कुमारू क्रोधे भरे तैसिया मंत्राची बीजाक्षरे तिये निमित्ते ही अपारे मीनलिया. कुमार या शब्दाचा लहान मुलगा असा अर्थ घेऊन ओवीचा केलेला दांडेकरांचा अर्थ वर दिलेलाच आहे. परंतु मंत्राची बीजाक्षरे या पदाचा अर्थ शेलक्याशिवाय असा जो दांडेकरांनी केलेला आहे तो पटण्यासारखा नाही. शिरीषदादा कवडे सुचवतात की कुमारू या शब्दाचा अग्नी असाही अर्थ आपट्यांच्या संस्कृत कोशात दिलेला आहे. असा अर्थ स्वीकारला तर ओवीचा अर्थ असा होईल की अग्नीने आवाहन करणाऱ्या मंत्रांची बीजाक्षरे जरी उच्चारली, त्या मंत्रात जरी अग्नी निर्माण करण्याचं सामर्थ्य असलं तरी राखेतून अग्नी उत्पन्न होणार नाही. तसेच क्रोध निर्माण करण्यासारखी कितीही निमित्ते असली तरी क्रोध येत नसेल तर तो खरा अक्रोध. शिरीषदादा कवडे या ओवीचे आणखी दोन अर्थ सुचवतात. एखाद्या लहान मुलाला कितीही संताप आला, नाना निमित्ताने कितीही वेळा क्रोध आला तरी तो त्याचा क्रोध प्रतिकार करण्यास असमर्थ असतो. त्याप्रमाणे किंवा लहान मुलाने क्रोधभराने अविवेकाने मंत्र उच्चारला तरी तो मंत्र सिद्ध केलेला नसल्यामुळे तो मंत्र आपला प्रभाव दाखवत नाही. त्याप्रमाणे कितीही प्रकारे क्रोध निर्माण करण्याचा प्रयत्न केला तरी क्रोध निर्माण होत नाही. एकाच ओवीकडे किती विविध अंगाने पाहता येतं हे या वेगवेगळ्या अर्थांवरून कळून येतं. ज्ञानदेवांनी पुढच्या दृष्टांतात सांगितलं आहे की एखाद्याचे आयुष्यच संपलं असेल तर विधात्याच्या पाया पडूनही आयुष्य वाढवून मिळत नाही. तसेच कितीही प्रयत्न करून त्याच्या ठिकाणी क्रोधाची उर्मी म्हणून उसळत नाही. या दृष्टांतामधले पहिले चार तर जडवस्तूंचे आहेत. क्रोध निर्माण होण्यास मुळात जी मनात इच्छा हवी तीच तेथे नसल्यामुळं क्रोध निर्माण होत नाही. पण बोलून चालून दगड, कांजी, सापाची कात किंवा आकाश या सर्व जडवस्तूचे ते सगळे दृष्टांत समर्पक आहेत, त्यात शंकाच नाही. पण क्रोध येणार तो चेतन अशा मनुष्यालाच येणार. प्रयत्न करूनही क्रोधाची उर्मी येत नाही हे स्पष्ट करण्यासाठी दिलेले हे दृष्टांत आहे. पण विकारांवर विजय मिळवण्याचा प्रत्यय त्यातून स्पष्ट होत नाही. त्यासाठी त्यांनी आणखी एक शुकाचार्याचा दृष्टांत दिलेला आहे. ओवी क्रमांकानुसार तो पाचवा आहे.
ज्ञानदेव सांगतात की रंभेसारखा लावण्यवती पाहूनही शुकाचार्यांना कामप्रेरणा झाली नाही. येथे क्रोधाचा सखा काम याचाही ज्ञानदेवांनी उल्लेख केलेला आहे. व्यासांचे पुत्र शुक हे घृताची अप्सरेपासून झाले होते. ते जन्मतःच परमज्ञानी होते. व्यासांनी त्यांना भागवत शिकवलं व ते त्यांनी परीक्षित राजाला सांगितलं. त्यांच्या तपाचरणात व्यत्यय आणण्यासाठी इंद्राने रंभा या अप्सरेला त्यांच्याकडे पाठवलं होतं, पण ते मुळीच मोहित झाले नाहीत. तोच उल्लेख ज्ञानदेवानी येथे केलेला आहे. शुकाचार्यांनी कामावर एवढा विजय मिळवला होता की गोपी सरोवरामध्ये आंघोळ करत असता व्यास महर्षी लांबून येत असलेले लक्षात येताच त्यांनी आपली वस्त्रे सावरली, पण शुकाचार्य येत असलेले पाहून त्यांना तशी आवश्यकताच वाटली नाही, कारण शुकाचार्यांनी कामावर पूर्ण विजय मिळवलेला होता असं भागवतात वर्णन केलेलं आहे. अशा प्रकारे ज्ञानदेवांनी 5 ओव्यात 8 दृष्टांत देऊन अक्रोधत्व स्पष्ट केलेलं आहे. या सर्वांचा मथितार्थ इतकाच की क्रोध येण्यासारखी कितीही कारणे असली तरी क्रोध येत नसेल, क्रोधावर विजय मिळवला असेल तर ते खरं अक्रोधत्व आहे. पुढचा गुण आहे त्याग. त्याग शब्द त्यज म्हणजे टाकणे या धातूपासून तयार झालेला आहे. एखादी गोष्ट सोडून देणे, टाकून देणे म्हणजे त्याग. आत्मज्ञानाच्या प्राप्तीसाठी भगवंतांनी 26 गुणांची यादी सादर केलेली आहे. त्यातील त्याग हा दैवी संपत्तीचा गुण आहे. आत्मज्ञान प्राप्ती करून घ्यायची म्हणजेच आपले मूळ स्वरूप काय आहे ते जाणायचं. ब्रह्मसत्यम जगन्मिथ्या जीवो ब्रह्मैव नापरः. ब्रह्मसत्य असून जग मिथ्या आहे, जीव हा परमात्मा स्वरूपापेक्षा वेगळा नाही असं ज्ञान करून घेणं म्हणजेच आत्मज्ञानाची अथवा परमात्म्याची प्राप्ती करून घेणे, मोक्ष प्राप्ती करून घेणे. मोक्ष शब्द मुच म्हणजे सुटणे या धातूपासून बनलेला आहे. जन्म मरणाच्या फेऱ्यातून सुटका म्हणजे मोक्ष. परमात्मा स्वरूपाची प्राप्ती झाली की जीवाची जन्म मरणाच्या फेऱ्यातून सुटका होते. आता प्रश्न निर्माण होतो की जन्म मरणाच्या फेऱ्यातून सुटका आणि त्याग यांचा परस्पर संबंध काय आहे? कोणी धनाचा त्याग करतात, कोणी संसाराचा त्याग करतात, कोणी तीर्थक्षेत्री जाऊन आल्यावर आपल्याला आवडणारा एखादा पदार्थ खायचा सोडून देतात. या सर्व गोष्टी त्याग या गुणातच अंतर्भूत होतात. पण भगवंत त्याग या दैवी गुणाचा मोक्ष प्राप्तीशी संबंध आहे असं सांगतात. मग त्यांना कशा प्रकारचा त्याग अपेक्षित आहे? ज्ञानदेव ते स्पष्ट करून सांगत आहेत. सर्व संसाराचे जन्म मरणांच्या फेऱ्यांचे बीज देहाहंकारात आहे. देहाहंकार म्हणजेच देह म्हणजे मी असं मानणे. तेव्हा देहाहंकाराचाच त्याग घडायला हवा, तरच जीव मोक्षप्राप्ती करून घेऊ शकेल. ज्ञानदेवांनी हे स्पष्ट करण्यासाठी 8 दृष्टांत दिलेले आहेत. पहिला आहे मातीचा.
मातीचा त्याग केला की घटाचा त्याग होतो. सुताचा त्याग केला की वस्त्राचा त्याग होतो. माती हे घटाचं उपादान कारण, तर सूत हे वस्त्राचं मूळ कारण. कारण घट त्या मातीपासूनच बनतो तर वस्त्र सुतापासूनच बनतं. मग मूळ कारणाचाच त्याग केला की घटाची अथवा वस्त्राची उत्पत्तीच होणार नाही. तसेच वडाच्या बीजाचा त्याग केला की वटवृक्षाचाच त्याग केल्यासारखं आहे. भिंतीचा त्याग केला की त्यावरील चित्रांचाही त्याग केल्यासारखं आहे. भिंतीवर रेखाटलेली चित्रे ही काल्पनिक आहेत, चित्रकाराच्या कल्पनेतून तयार झालेली आहेत आणि ते चित्रे पाहून मनुष्य सुखी होतो अथवा युद्धासारखी चित्र असतील तर दुःखीही होतो, कारण त्याने आभासी चित्रमय जगाशी तादात्म्य केलेलं असतं. तसंच जीवानं आभासी जगताशी तादात्म्य केलेलं आहे, त्यामुळे त्यात घडणाऱ्या प्रसंगाने तो स्वतःला सुखी किंवा दुःखी समजतो. चित्रमय जगतातील सुखदुःखांपासून सुटका हवी असेल तर त्या चित्रमय जगताचाच त्याग केला पाहिजे, त्या भिंतीचाच त्याग केला पाहिजे. म्हणजेच भिंतीवर काढलेली चित्रे ही खरी नाहीत हे जाणून घेतलं पाहिजे. तसंच संसारातील सुखदुःखांपासून सुटका हवी असेल तर या संसाराचाच त्याग केला पाहिजे, म्हणजेच संसारातील घटना या आभासी आहेत हे जाणून घेतलं पाहिजे. किंवा चित्रविचित्र स्वप्नजाळातून सुटका हवी असेल तर निद्रेचाच त्याग केला पाहिजे. निद्रेतून जाग आली की स्वप्न झरकन नाहीसं होतं. तसंच अज्ञानरूपी निद्रेचा त्याग केला की संसाररूपी जगत हे स्वप्नवत मिथ्या आहे हे कळून येतं. पाण्याचा त्याग केला की लाटांचा त्याग होतो. वर्षा ऋतूचा त्याग केला की मेघांचा त्याग होतो. द्रव्याचा त्याग केला की भोगांचा त्याग होतो, कारण भोग हे केवळ द्रव्याच्या आधारेच प्राप्त करता येतात. तेव्हा मूळ कारणाचाच त्याग केला की त्यापासून निर्माण होणाऱ्या कार्याचाही त्याग केल्यासारखंच होतं. ज्ञानदेव शेवटी सर्व दृष्टांतांचा मथितार्थ सांगतात की तेवी बुद्धिमंती देही अहंता सांडून पाही सांडिजे अशेषही संसार जात. बुद्धिमान मनुष्याने देहाच्या ठिकाणी असलेल्या अहंतेचा त्याग केला की संसाराचा त्याच्या कारणांसह त्याग होतो. संसाराचा त्याग करायचा म्हणजे संसार सोडून वनात जायचं असं नाही, कारण वनात जाऊनही संसार होऊ शकतो. तेव्हा संसाराचा त्याग म्हणजे संसार मिथ्या आहे हे जाणून घ्यायचं. तया नाव त्यागू म्हणे तो यज्ञांगू. येथे ज्ञानदेवांनी श्रीकृष्णांना यज्ञांगू हे विशेष नाव वापरलेलं आहे. यज्ञ हे ज्याचं अंग आहे असे श्रीकृष्ण. भगवान विष्णूंना यज्ञ पुरुष म्हणतात, कारण यज्ञामध्ये भगवान विष्णूंचं यजन केलं जातं. विष्णू सहस्रनामात भगवंतांचे यज्ञांग हे एक नाम प्रयुक्त केलेले आहे. भगवान विष्णूच श्रीकृष्ण रूपात अवतीर्ण झालेले असल्यामुळं ज्ञानदेवाने त्यांनाही यज्ञांग असं म्हटलेलं आहे. पुढे ज्ञानदेवांनी शांती या दैवी गुणाचं स्पष्टीकरण ऑडिओमध्ये पाहू.